मनसेचे नेते राज ठाकरे यांच्या भाच्याचं दादरमध्ये आज लग्न आहे आणि या लग्नासाठी राज ठाकरेंसह उद्धव ठाकरे यांच्या कुटुंबियांनी सुद्धा हजेरी लावलेली आहे. दादरमधल्या राजे शिवाजी विद्यालयामध्ये लग्नाचं आयोजन करण्यात आलंय. खरं तर काही दिवसांपूर्वी राज ठाकरे यांनी रश्मी ठाकरे यांच्या भाच्याच्या लग्नाला सुद्धा हजेरी लावलेली होती आणि तेव्हाचे फोटो सुद्धा समोर आलेले होते. त्या लग्नाच्या वेळेला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची भेट अगदी थोडक्यासाठी हुकलेली होती. मात्र आज राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे या कौटुंबिक सोहळ्याच्या निमित्ताने एकत्र आलेले दिसत आहेत. या लग्न सोहळ्याची ही दृश्य आपण बघतोय. मनसेचे नेते राज ठाकरे यांच्या भाच्याचं दादरमध्ये लग्न आहे. दादरमधल्या राजे शिवाजी विद्यालयामध्ये हे लग्न पार पडतंय. राज ठाकरे हे त्यांच्या कुटुंबियांसोबत उपस्थित आहेत. अमित ठाकरे हे सुद्धा आपण पाहतोय या सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेले आणि अगदी काही क्षणांपूर्वी उद्धव ठाकरे हे सुद्धा या ठिकाणी पोहोचलेत. कौटुंबिक कार्यक्रमामध्ये ठाकरे बंधू आपल्याला आज एकत्र बघायला मिळतील. याआधी सुद्धा अनेक कौटुंबिक कार्यक्रमांच्या निमित्ताने ठाकरे बंधू हे एकत्र आलेले आपण पाहिलेले आहेत किंवा ज्या वेळेला कुटुंबावरती काही संकट येतं किंवा कुटुंबामध्ये काही मेडिकल इमर्जन्सी असते तेव्हा सुद्धा हे बंधू एकत्र असतात आणि आजची ही दृश्य आपण पाहतोय. सूरज सावंत आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देत आहेत. सूरज,
यामिनी, नक्कीच आपण पाहतोय लग्न सोहळ्यात दोन्ही भाऊ एकमेकांच्या बाजूला उभे राहून त्या ठिकाणी वधूवरास आशीर्वाद देताना पाहायला मिळत आहेत. सोबत रश्मी ठाकरे आहेत, उर्मिला ठाकरे या देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. अमित ठाकरे आणि त्यांच्या पत्नी या देखील या संपूर्ण कौटुंबिक सोहळ्यात सहभागी झालेले आहेत. नुकत्याच जर राजकीय आपण बघतो तर दोघंही एकमेकांवरती टोकाची टीका करताना पाहायला मिळतात. मात्र दुसरीकडे घरातला जेव्हा लग्न सोहळा येतो त्यावेळी दोन्ही भाऊ पुन्हा एकदा एकत्र येतात आणि अशा कार्यक्रम सोहळ्यात सहभागी होऊन कौटुंबिक नातं हे जपताना आपल्याला पाहायला मिळतं.
हम्म बरोबर,
त्यामुळे राजकारण एकीकडे आणि कौटुंबिक कार्यक्रम एकीकडे हे कायमच ठाकरे घराणं आपलं पाहताना पाहायला मिळत आहे. यामिनी.
अगदी धन्यवाद सूरज या माहितीसाठी. तर या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने, कौटुंबिक सोहळ्याच्या निमित्ताने मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे कुटुंबियांसोबत एकत्र आलेले आपण पाहतोय. मागच्या सगळ्याच निवडणुकांमध्ये दोघांनी सुद्धा वेगवेगळी भूमिका घेतलेली होती, एकमेकांवरती सडकून टीका केली, टोकाची टीका केली. मात्र आता या कौटुंबिक सोहळ्यामध्ये हा संपूर्ण परिवार आपण एकत्र पाहतोय. राज ठाकरे यांच्या भाच्याचं हे लग्न आहे आणि दादरमध्ये होणारा हा कौटुंबिक सोहळा आणि या सोहळ्याला अगदी काही क्षणांपूर्वी उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांनी सुद्धा हजेरी लावलेली आहे.
राजे शिवाजी विद्यालयामध्ये या लग्नाचं आयोजन करण्यात आलंय. अगदी काही दिवसांपूर्वी राज ठाकरे यांनी सुद्धा रश्मी ठाकरे यांच्या भाच्याच्या लग्नाला सुद्धा हजेरी लावलेली होती. गणेश ठाकूर आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. गणेश.
ही पारिवारिक भेट आहे आणि याआधी पण डिसेंबर मागच्या वर्षी याच मुलाच्या साखरपुड्याच्या वेळेला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र दिसले होते आणि त्यावेळी चर्चा सुरू झाली होती, कारण त्यानंतर लोकसभा निवडणुका होत्या, विधानसभा निवडणुका होत्या, राज ठाकरेंनी भूमिका स्पष्ट केली नव्हती, उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीसोबत होते. मात्र आता ज्या अर्थी विधानसभेमध्ये राज ठाकरेंचा पराभव झाला, उद्धव ठाकरेंचा पराभव झाला, त्यानंतरपासूनच एक सूर महाराष्ट्रात पाहायला मिळाला मराठी माणसांकडनं की आता हीच ती वेळ की ठाकरेंनी एकत्र यावं, दोन्ही भावांनी एकत्र यावं.
हम्म.
यावरती राजकीय प्रतिक्रियाही आल्या, यावरती काही नेत्यांनीही भाष्य केलं जे मनसेचे होते किंवा शिवसेना उबाठा गटाचे होते आणि वारंवार ही मागणी होत होती. मात्र आजची ही भेट कोणत्याही राजकारण्या राजकारणाला पुढे नेण्यासाठी किंवा काही नवीन सुरू होत आहे का ह्या संदर्भात नसून ही जयजयवंती आणि अभय देशपांडे, जयजयवंती या राज ठाकरे यांच्या बहीण आहेत, त्यांच्या मुलाच्या लग्नाच्या साठी आलेले आहेत. हे पारिवारिक ही भेट आहे आणि याआधीही ज्यावेळेस हे दोघं भेटले होते त्यावेळेलाही असंच हे प्रश्न उपस्थित केले होते आणि दोघांनी हे स्पष्ट केले होते की आम्ही परिवार म्हणून एक आहोत, नातं आहे, रक्ताचं नातं आहे, लहानाचे मोठे हे सगळे एकत्र झाले आणि म्हणून राजकीय मतभेद, राजकीय ज्या जो जी त्यांची चाल आहे किंवा राज, राजकारण वेगळं करत परिवार म्हणून, कुटुंब म्हणून, भाऊ बहीण म्हणून एकत्र आले आहेत, आशीर्वाद देण्यासाठी आले आहेत आणि सहकुटुंब उद्धव ठाकरे आले आहेत.
हम्म.
पण चर्चा तर निश्चित होणारच, कारण आता जी वेळ दिसते, आता ज्या अर्थी महाविकास आघाडीमध्ये देखील उद्धव ठाकरे नाराज आहेत किंवा उद्धव ठाकरेंवर दबाव आहे की आगामी निवडणुकीमध्ये आपण काँग्रेस आणि त्या महाविकास आघाडीहून बाहेर होऊन एकटं लढलं पाहिजे, पण एकटं लढताना राज ठाकरेंचा साथ घेणार का?
हम्म. हम्म.
राज ठाकरेंचा जो परफॉर्मन्स आहे मनसेचा, ती आता करो या मरोची स्थिती आहे, यावेळेला राज ठाकरे काय करतात, राज ठाकरे काही नवीन भूमिका घेतात का?
हम्म.
आणि जे राजकीय मतभेद आहेत ते अशाच पारिवारिक भेटीतून दूर होतात आणि म्हणून अनेक चर्चांना आता पुन्हा उधाण येईल. पुन्हा एकदा असं बोललं जाईल की हे दोघं एकत्र येणार का, सोशल मीडियावर चर्चा होईल. या ज्या लोकांना वाटतं की या दोघांनी एकत्र यावं, आजचे हे व्हिडिओज आणि आजचे हे फोटोग्राफ्स दाखवून पोस्ट केली जाईल, लिहिलं जाईल, पण दोघींनी नेत्यांच्या मनात काय हे दोघांनाच माहीत. या आधीही भेटले आहेत, कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही, पण आज भेटतायत. हे, हे आजची वेळ, आजची भेट पारिवारिक भेट आहे, आशीर्वाद देण्यासाठी नवदाम्पत्यांना ते दोघं एकत्र एकत्र आलेले आहेत. आणि ह्या लग्नाच्या घरात आता ह्या लग्नाच्या मंडपाच्या नंतर काही दोन भावांमध्ये चर्चा होते का, भेट होते का, हे ते सगळे पुढचे प्रश्न त्याचं उत्तरही आता आपण देणं कठीण असेल. पण आज फक्त आणि फक्त पारिवारिक भेट आहे हे यांना स्पष्ट होतंय. पण भविष्यात दोन भाऊ एकत्र येतील का याबद्दल अनेक वर्षांपासून जी चर्चा जी आहे ती चर्चा म्हणूनच राहील. याचं उत्तर दोघांकडनं येणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. याआधीही दोन हजार सतरामध्ये प्रयत्न झाला होता, ज्यावेळेस महानगरपालिका निवडणुका होत्या त्यावेळेला राज ठाकरे यांनी स्पष्ट केलं होतं की मी आम्ही बोललो होतो पण ते झालं नाही.
हम्म.
त्याच्यानंतर त्याच्या नंतरही पुन्हा एकदा चर्चा झाली होती, पण त्यापर्यंत फक्त चर्चेपर्यंत राहिल्या. आता ती स्थिती वेगळी आहे.
हम्म.
आता उद्धव ठाकरेंनाही आपल्या पक्षाला वाचवण्यासाठी किंवा आपल्या पक्षाला पुढे नेण्यासाठी एक मोठं पाऊल उचलावं लागणार आहे.
हम्म.
राज ठाकरेंची स्थिती तर आता एकही आमदार नाही आहेत, तर त्यांना तर संजीवनी हवी आहे.
बरोबर.
तर ती संजीवनी उद्धव ठाकरेंच्या रूपात येते का किंवा या अलायन्स किंवा जर एकत्र झाले तर त्या रूपात येते का हे पाहणं महत्वाचं असेल. पण आतापर्यंत अनेक वेळा चर्चा झाल्या, अनेक वेळा भेटीगाठी झाल्या, पण हे दोघं एकत्र आले नाही.
हम्म.
आता पुढे काय होतंय माहित नाही, पण आजची ही भेट आणि आजचं हे पारिवारिक मिलन जे आपण म्हणतोय ते काही नवीन अध्याय लिहितं का राजकारणाच्या maharashtraत हे पाहणं उत्सुकतेचं असेल.
अगदी गणेश, धन्यवाद या माहितीसाठी. खरं तर राजकारणामध्ये टायमिंगला अत्यंत महत्त्व आहे आणि जरी ठाकरे बंधूंची आजची ही पारिवारिक भेट असली किंवा एका कौटुंबिक या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने हे दोघं जरी एकत्र आलेले असले तरी ठाकरे ब्रँड वाचवण्यासाठी, ठाकरे ब्रँड टिकवण्यासाठी आता आगामी ज्या काही निवडणुका येतील त्यामध्ये हे दोघे नेमका काय निर्णय घेणार याची चर्चा सुद्धा या भेटीच्या नंतर आता सुरू झालेली बघायला मिळेल. तर ही काही दृश्य आपण बघतोय, लग्नाच्या निमित्ताने ठाकरे कुटुंब हे एकत्र आलेलं आहे. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचे कुटुंबीय आणि उद्धव ठाकरे यांचं कुटुंब सुद्धा एकत्र आलेलं आपण पाहतोय. दादरमध्ये हा कार्यक्रम होतोय. राज ठाकरे यांच्या भाच्याचं दादरमध्ये हे लग्न आहे आणि या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची ही दोन्ही कुटुंब आज एकत्र आलेली आपल्याला बघायला मिळत आहेत. काही दिवसांपूर्वी राज ठाकरे यांनी रश्मी ठाकरे यांच्या भाच्याच्या लग्नाला सुद्धा हजेरी लावलेली होती, त्यामुळे त्या भेटीची सुद्धा चर्चा झालेली होती. मात्र त्या हजेरीच्या वेळेला किंवा त्यावेळेला जेव्हा राज ठाकरे उपस्थित होते तेव्हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे समोरासमोर आले नव्हते, त्यांची भेट झाली नव्हती. मात्र आताची या कार्यक्रमामधली, या विवाह सोहळ्यामधली ही दृश्य आपण बघतोय की अगदी एकमेकांशी गप्पा मारत किंवा अगदी सोबतीनं आता या वधूवरांना आशीर्वाद देताना हे दोघे सुद्धा आपण पाहतोय. त्यामुळे दादरमधल्या या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने ठाकरे बंधू आणि एकूणच ठाकरे परिवार आता एकत्र आलेला दिसतोय. त्यामुळे जरी ही कौटुंबिक सगळी भेट असली तरी सुद्धा राजकारण राजकारणामध्ये नेमके वेगळे काही आयाम या सगळ्यामुळे काही येतील का हे सग-, हे सुद्धा बघणं महत्त्वाचं ठरेल.
कुर्यात् सदा मङ्गलम् सावधान। कुर्यात् सदा मङ्गलम् सावधान। कुर्यात् सदा मङ्गलम् सावधान।
तर राज ठाकरे यांच्या भगिनी जयजयवंती ठाकरे देशपांडे यांच्या मुलाचा हा लग्न सोहळा आपण बघतोय. दादरमधल्या राजे शिवाजी विद्यालयाच्या प्रांगणामध्ये हा लग्नाचं आयोजन करण्यात आलंय आणि या कौटुंबिक सोहळ्याच्या निमित्ताने राज ठाकरे यांचे कुटुंबीय आणि उद्धव ठाकरे यांचा परिवार सुद्धा एकत्र आलेला आपण पाहतोय. तेजस ठाकरे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, अमित ठाकरे आहेत, रश्मी ठाकरे, उद्धव ठाकरे, त्यासोबतच राज ठाकरे यांचा पूर्ण परिवार सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. त्यामुळे अनेक वेळेला कौटुंबिक सोहळ्याच्या निमित्ताने ठाकरे कुटुंबियांच्या आणि ठाकरे बंधूंच्या खास करून या भेटीगाठी होताना आपण पाहतोय. कुटुंब सोडून जर बाहेरचा राजकीय विचार केला तर अर्थातच या दोन्ही नेत्यांच्या भूमिका वेगवेगळ्या आहेत, दोघांच्या पक्ष वेगवेगळे आहेत आणि या पक्षाच्या ज्या वाटचाली आहेत त्या सुद्धा वेगवेगळ्या राहिलेल्या आहेत. मात्र कुटुंब जेव्हा जेव्हा एकत्र येतं तेव्हा हे दोन्ही ठाकरे बंधू सुद्धा एकत्र आलेले आपण बघतोय. त्यामुळे ही कौटुंबिक भेट आता पुढच्या राजकारणाची नेमकी काही दिशा ठरवते का हे सुद्धा बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. गेल्या काही दिवसांमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल किंवा मग मनसे असेल, या दोन्ही पक्षांचं झालेलं जे काही त्यांना नेते निवडता आले किंवा जे काही आमदार या निवडणुकांमधून त्यांच्या पदरी पडले त्यांची जी आमदारांची संख्या होती ही आपण पाहिली आहे. राज ठाकरे यांच्या मनसेला यंदाच्या वेळेला एकही आमदारांना निवडून आणता आलेलं नाही आहे. मात्र असं असताना आगामी पालिका निवडणुका तोंडावरती आहेत आणि सगळ्यांचीच इच्छा आहे की सगळ्या कार्यकर्त्यांची, या दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की ठाकरे बंधूंनी एकत्र यावं. त्यामुळे या भेटीची तर चर्चा होईलच आणि इथून पुढे नेमकं काय होणार हे बघणं सुद्धा उत्सुकतेचं असेल महाराष्ट्रामधल्या जनतेसाठी सुद्धा आणि या दोन्ही गटांच्या दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांसाठी सुद्धा.
तर लग्न सोहळ्याच्या निमित्ताने राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे कुटुंबीय एकत्र आलेले आपण बघतोय. त्यामुळे पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेली आहे. दोन हजार सतरा मध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा प्रयत्न झालेला होता. यांनी एकत्र येऊन निवडणुका लढवाव्यात असं बोललं जात होतं, अशी इच्छा होती कार्यकर्त्यांची, मात्र त्यावेळेला तसं घडलं नाही. आगामी पालिका निवडणुकांमध्ये नेमकं काय होणार याची उत्सुकता आता सगळ्यांमध्ये आहे. कौटुंबिक भेटीचं आणि या सोहळ्यामधल्या या भेटीचं रूपांतर पुढे काही एकत्रपणे राजकीय वाटचाल करावी या दिशेने होणार का याची सुद्धा चर्चा अर्थातच होईल. हे इतकं सोपं अजिबातच नसेल, मात्र चर्चा तर होतच राहील. पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी सूरज सावंत आपल्यासोबत आहेत. सूरज, आपण बघतोय की टायमिंग फार महत्त्वाचं असतं आणि जरी हा विवाह सोहळा आणि जरी या गाठीभेटी या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने होत असल्या तरी पालिका निवडणुकांच्या दृष्टीने आता चर्चा तर होणारच आहे.
नक्कीच यामिनी, ज्या ज्यावेळी हे दोन्ही भाऊ अशा कुठल्या कार्यक्रमात एकत्र येतात त्यावेळी पुन्हा एकदा दोघांच्या मनोमिलनासंदर्भात देखील चर्चा होते.
हम्म
दोघांनीही राजकीय दृष्ट्या एकत्र यावं ही तमाम मराठी माणसांची ही इच्छा आहे आणि अनेकदा ती सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला तर पाहायलाच मिळते.
बरोबर.
दुसरीकडे आपण पाहतो की निवडणुका आल्या की दोघंही एकमेकांविरोधात तेवढंच टोकाचं एकमेकांवरती टीका करताना पाहायला मिळत असले तरी अशा लग्न समारंभात दोन्ही भाऊ हे एकत्र एकाच कार्यक्रमात देखील पाहायला मिळतात.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.